या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना एक मोठा इशारा दिलेला आहे. सत्तेला घाबरणार असाल तर काही उपयोगाचं नाही, सत्तेची भीती वाटत असेल तर सत्ता उलथवलीच पाहिजे असं विधान उद्धव ठाकरेंनी केलंय. जळगाव आणि पाचोऱ्यातील शिंदे गट आणि भाजप कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ठाकरेंनी हे वक्तव्य केलं.
सत्तेला घाबरणार असाल तर काय उपयोगाचं नाही. ज्या सत्तेची भीती वाटते ती सत्ता बदलल्याशिवाय पर्याय नाही. ती सत्ता बदललीच पाहिजे आणि त्या एका जिद्दीने मी उभा आहे. सत्ता ही प्रत्येक सामान्य माणसाला आपली वाटली पाहिजे. माझं कोणतरी आहे, माझं कोणतरी आहे. त्या सत्तेची जर भीती वाटत असेल तर अशी सत्ता ही उलथवलीच पाहिजे आणि ती उलथवण्यासाठी आपण काम करतोय आणि त्या कामात तुम्ही सगळेजण सहभागी होत आहेत. तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतोय.
समजू शकतो, माननीय उद्धव साहेबांच्या प्रकृतीचं कारण आहे, त्यांना जास्त प्रवास करता येत नाही. युवराज तरी त्यांचे जातात का कुठं? ते तर ठणठणीत आहेत ना. हे बघा, सत्ता उलटून टाकायसाठीच मी आहे म्हणायचं, पण तुम्हाला लोकांनी पाहिलं तर पाहिजे, तुम्ही लोकांच्यात गेला तर पाहिजे, लोकांच्या समोर तुम्ही लोकांच्या लोकांना दिसला तर पाहिजे.